विष्णू, अनंताचे मूर्तिमंत रूप, एक बट्टू ब्राह्मण, पण तेज असा भक्त प्रल्हाद हसरा होता. जेव्हा मानवतेवर संकट येतं, जेव्हा अधर्माचा अंधार पसरतो, तेव्हा एकच शक्ती पुन्हा पुन्हा प्रकट होते, तो म्हणजे विष्णू. अनंताचे मूर्तिमंत रूप, धर्माचा रक्षक आणि कालाचे चक्र थांबवणारा. मत्स्य अवतार. सृष्टी प्रलयात बुडाली होती तेव्हा एक तेजस्वी मत्स्य अवतार वेद आणि मानवतेला वाचवायला पुढे आला. कूर्म अवतार. समुद्र मंथन होतं, पर्वत बुडत होता, विष्णू कासव बनून स्थिरता बनला. भूगोलाचा आधार गमावला गेला, पृथ्वी अधर्माच्या अंधारात बुडाली. वराह रूप घेऊन भगवान विष्णूंनी पृथ्वीला पाठीवर उचललं. भक्त प्रल्हाद हसरा होता, पण राक्षस हिरण्यकश्यपू क्रूर होता. तेव्हा फाटला खांब आणि प्रकट झाला नरसिंह, सिंहाचा गर्जन आणि अधर्माचा अंत. एक बट्टू ब्राह्मण, पण तेज असा की राजा बळीही थक्क. तीन पावलं आणि साऱ्या सृष्टीचा अभिमान गळून पडला. परशुराम अवतार, क्रोधी पण धर्मनिष्ठ. परशुने अन्याय करणाऱ्या क्षत्रियांना एकवीस वेळा शिक्षित केलं. Ram avatar, मर्यादेचा तो प्रतीक, एक आदर्श राजा, पुत्र, पती श्रीराम, ज्याच्या बाणाने रावणाचा अभिमान हरला. Krishna avatar, लीलाधर, गोकुळचा राजा, पण युद्धभूमीवर गीतेचा उपदेश करणारा जगाचा मार्गदर्शक. बुद्ध अवतार, शस्त्र नव्हे तर शांती. बुद्ध बनून विष्णूंनी अहिंसेचा मार्ग दाखवला. कल्की अवतार अजून आलेला नाही, पण जेव्हा अधर्म पुन्हा सारा व्यापेल तेव्हा येईल. पांढऱ्या घोड्यावर स्वार होऊन तेजस्वी कल्की, धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी. दशावतार म्हणजे केवळ पुराणातले अध्याय नाहीत, ते आहेत धर्माच्या संघर्षाची, विजयाची आणि देवत्वाची कथा, ज्यांनी आपल्याला आठवण करून दिली, सत्य कितीही हरवले तरी देव त्याला परत आणतोच. आजचा हा दशावतार या विषयावर केलेला व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.